गडचिरोलीत आज मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा मेळावा होत आहे. राज्यातील हा पहिलाच मेळावा असून मी आता मेळावा स्थळी आहे. आपण बघू शकता, येथे महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. हा सभामंडप आहे. या सभामंडपामध्ये पंचवीस हजार महिलांना बसण्याची सोय जिल्हा प्रशासनाने केली आहे. या मेळाव्यामध्ये नऊ विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार तसेच इतर चाळीस कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जाणार आहे. या मेळाव्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला व बालकल्याण मंत्री अशा मंत्र्यांची उपस्थिती राहणार आहे. दुर्गम भागातील महिलांना पोहोचता यावे यासाठी जिल्हा प्रशासनाने जवळपास राज्य परिवहन महामंडळाच्या सातशे बसगाड्यांची सोय येथे केली. हा मेळाव्यास्थळी मोठ्या प्रमाणात महिलांची आता हळूहळू गर्दी जमून राहिलेली आहे. दुर्गम भागातील महिला येथे सहभागी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. दुपारी बारा वाजता हा मेळावा होणार असून या मेळाव्याच्या माध्यमातून महायुती सरकार एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करणार असल्याचे दिसून येत आहे. Mangesh Bhandekar, Saam T V news, Gadchiroli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.